जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज नेवासा घोडेगाव येथे अंदाजे पस्तीस हजार पिशवी म्हणजे एकशे ऐंशी गाडीच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात तागडमामे यांच्या आडतीवर काय होते सविस्तरपणे. अपवाद काही निवडक वकले चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयांनी विकली गेली, तर गोळेमाल चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये असा मिळाला. मोक्कल साईज कांदे त्रेचाळीस चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपये, मीडियम साईज चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये, गोल्टी तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे रुपये, गोल्टा तीन हजार आठशे ते चार हजार शंभर रुपये असा बाजारभाव होता. जड कांदे, बदले कांदे, कमी कलर असलेले माल पंधराशे रुपयापासून पस्तीसशे रुपयापर्यंत विक्री झाली. अपवाद वकले चार हजार सहाशे ते चार हजार सातशे या दरम्यान होती. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.